दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील सोमनाथ रगबले युथ फाउंडेशनच्या वतीनं श्रावण मासाच्या पावन निमित्तानं प्रयागराज, काशी आणि अयोध्या या पवित्र धार्मिक स्थळांकडे विशेष ट्रेननं भव्य तीर्थयात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. या शुभयात्रेचा शुभारंभ सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री पालकमंत्री जयकुमार गोरे तसंच माजी पालकमंत्री तथा आमदार विजय देशमुख यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. ही यात्रा ही केवळ प्रवास नाही, तर आध्यात्मिक शुद्धीकरण, सामाजिक एकतेचा संदेश आणि युवा पिढीला धर्म संस्काराशी जोडणारा सेतू आहे. यात्रेमध्ये सहभागी झालेले युवक, युवती, महिला, ज्येष्ठ नागरिक यांचं भक्तिभावानं मनोभावे स्वागत होत असून या उपक्रमामुळे समाजामध्ये संवेदनशीलता, धार्मिकता आणि एकात्मता यांचं सुंदर दर्शन घडत आहे. यावेळी माजी खासदार श्री जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार दिलीप माने, माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, राजकुमार पाटील, सोमनाथ रगबले, वीरेश उंबरजे, जगन्नाथ चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.